Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अहिल्यादेवी होळकर यांच्यावर अश्लील कॉमेंट्स करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, धनगर समाज बांधवांच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सुनील गोपाळ उभे या विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने फेसबुकवर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अश्लील टिप्पणी केल्याने महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील नागरिकांमध्ये चीड निर्माण झाली आहे. अशा व्यक्तीवर पोलीस प्रशासनाने फास्ट ट्रॅक कोर्टामधून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतावेळी यवतमाळ जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पांडुरंग खांदवे, अविनाश जानकर, कृष्णराव कांबळे, रमेश जराडे, विठ्ठल बुचे, राहुल मासाळ, पार्थ शिंदे, राजेश खांदवे, मधुकर चिव्हाणे, नारायण शेंडगे, रेणुताई शिंदे, संगीता जानकर, वर्षा पाडवे, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे, सुरेश भावेकर, गजानन मसाले, प्रमोद खरात, रमेश उगडे, किशोर खुजे, प्रफुल्ल लोखंडे व असंख्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.